याला खरा नाही वाटत. मी बाबा सगळं चांदीच्या राख्या नाही आणल्या. भैया मेरे राखी के बंधन को निभाओ और जलने वालों को और जला. अरे यार,
आजीचे बटव्यांच्या आणले वाटते.
यार दे ना तू तरी. यार बंडल सोडलेला प्रणय मेंदूला मला नाही आवडला सरप्राईज.
कसा वाटला सरप्राईज? मग
जेवढी चिल्लर दिले ना तेवढ्या मला नोटी देऊन दाखव 500च्या.
हा चालेल, ते नकली पण दे ना.
हा हा नकली नाही, ओरिजिनल.
हा ओरिजिनल.
हा 500च्या नोटी.
तर आता आपण सर्व जेवण बिवण झाल्यावर नीताताईची प्रतिक्रिया घेऊया. तिला लगीन झालं कसं वाटेल. जय शिवराय, जय गुरु मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या ॲग्रिकॉली मराठी यूट्यूब चॅनेलवर. आहे तुम्ही सर्व मजेत असाल, मजेतच असायला पाहिजे. खूप दिवसानंतर आपला ब्लॉग येतोय. बघू शकता आपण स्टीम 2 मोमोज घेतल्या, 2 फ्राईड मोमोज घेतल्या. या असं दल भदिरा ड्रायव्हर एकदम मधीशी जवळची गेला म्हणून कॅमेरा असा केला मी. तर आता इथे शिवशक्ती म्हणून काहीतरी प्युअर व्हेज आहे भिवंडी स्टेशनला. तर तिकडनं 2 फ्राय 2 स्टीम मोमोज घेतल्यात. आता जाऊया दापोडेला. रक्षाबंधन आहे त्याच्यामुळे रात्री आले शिवाय ऐकायला लागणार. भक्तीताई गेल्या गेल्या बोली मेले लई लवकर आला बरं की. भक्तीताई असेल पणुता आणि नीताताई पहिल्यांदा आता खूप एक महिन्यानंतर ब्लॉग बनवते. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. दर्पण मेला अजून आला नाही. पोहोचलोय घरात नाही जा डायरेक्ट. तिकडे बघा भक्तीताई काहीतरी रील प्रोडक्ट शूटचं प्रमोशन करते. ती गेलं मला फुकट शिवा घालील. काय भक्तीताई मावशी
ए निक निक.
भाविक नाहीये.
Thank you so much तुम्ही आल्याबद्दल. मला खूप खूप आनंद झाला.
तुझ्यासाठी मोमोज आणले.
ओ my God, मी कधीपासून भुकलेली आहे तुझ्यासाठी. या बरं झालं.
आता येऊ नको आमच्या मध्ये. दर्पणचे मुलं मला एकटाच गेला. 8 वाजता झाले मी. मग स्टेशन वशी मोमोज घेत थांबलो तो अजून करतो ट्रॅफिक मध्ये आहे. मी 10 मिनिटं आधी चालतो. हिजी शूटिंग चाललेली म्हणून तिच्या मजा बघतो तुझी.
दोन प्लेट घेऊन ये ना, दोन प्लेट घेऊन ये ना, हे ठेवायला.
अय ही कोण आहे? हिला ओळखत नाही मी. पप्पा पप्पा हिला ओळखत नाही मी, हिला ओळखत नाही मी, हिला ओळखत नाही मी.
जा दोन प्लेट घेऊन ये जा.
चल नोकराना तू मला घ्यायला ना आली, तू माझी मामा मा करत. इकडे बघ तुला मोमोज आले आणि हिनीच खाल्लं. तुझ्यासाठी आणले नाही हीच खात बघ. बाबा thank you. थंडा ना आणला बघ, मला माहिती आहे थंडा आणले. तुला कसं माहिती मी आले? कसं माहिती?
मी ऐकला ना.
ऐकला का? सकाळपासून आले राखी बांधायला आणि अजून याच करत काय?
रग
आता आली तू. हा
आता उजाडले तुला.
दिडू तुला गिफ्ट कोणी दिलं?
तुटुडे.
टुट्टूने. बघा दिदूला काय गिफ्ट दिलेलं आहे.
हे तर नॉर्मल आहे, हे तर नॉर्मल आहे एकदम.
बघ आमचं थंडा चोरी करत. आता लवकरच पंक्ती वुमेन्स वेअर ओपन होत आहे.
Pankti men's wear branch 2.
Men's wear branch 3 लवकरच येईल. पहिल्या ब्रांच तुला
पहिल्या 2 ची ओपनिंग करूया. 19 ऑगस्टला ओपनिंग आहे आणि आम्ही उलव्यामध्ये आलेलो आहोत.
हा
कोणता कोणता स्टेशन तो? बामणडोंगरी स्टेशनच्या अगदी जवळच आहे, सेक्टर 19ला.
बामण डोंगरी 500 मीटर आहे.
हो,
माऊ घे.
आका साहेब, तुम्ही पण नक्की या, प्रमुख उपस्थिती तुमची पाहिजे.
माऊ घे.
बोलवल्याबद्दल धन्यवाद.
या या, कारण की बहिणीचा शॉप आहे, आम्हाला प्रमोशन करायला लागेलच.
आणि माझी माझी
तुम्ही पण या, नाही आला तर पैसे भरायला लागतील तुम्हाला.
पहिला मी माझ्या भावासलाच सांगले.
हा काय काय हा मग ए काला मंगूर, ए
पहिला तुलाच सांगितलं ना मी शॉपचा.
दोघा दोघा असे करता.
ए दुसरा आला, त्याचा ना माझा कलर बघ. हा दुसरा आला वाल्या. एक एक तास लावतो. बायका तरी आवड लवकर येत आहे, पण यो लेट आले.
किती बोलतो ना ह्यो बायकांसारखा.
बायकांसारखा नाही
हा फर्स्ट झाले आणि हा सेकंड.
यो ना.
बोल, हा गोरा आहे तो काला आहे?
काले होते क्या हुआ, विठ्ठल रखुमाईचा रुपये सांग ना.
मी सोनाला काय, सोना काय लिहिले?
ए तुझी बाजू घेतली का नाही मी? तुझी
ब्लॉगचं एंड करीन.
अरे निघ.
कर ना. काय नाही चाल नाही.
बरोबर प्रणय,
माझी बहिणी ती तुला मारू आता इथं आमची चालव दापोड्याला.
बरोबर प्रणय त्याची बाजू घेते माझी.
दाखव, मारून दाखव, मारून दाखव, मारून दाखव.
त्याची नाही, तुझी बाजू घेतो मी. कोणला तुला?
हा दाखव.
ए ती आई पण आमची आहे,
मग मी काय करू, नाचू का?
नंतर रडू नको.
आधी सांगायची भेटले.
ए थांबा आता, भंकस नका करू, आमची रील होद्या.
आमचे व्हिडिओ होऊ द्या.
चौथी रील चालेल, चौथा प्रमोशन भक्तिताईचा. मग नंतर आपण सरप्राईज करू.
ये ना.
आल्यापासून एक तास झाला पण इथे काही रील संपना, मला पाणी पण नाही दिला तिने अजून.
सो गाईज, मला
आम्ही मोमोज खाऊन मोकले आहोत.
हा, कोण तुम्ही?
आपण आपण
सगळे मला रक्षाबंधन मध्ये घरून एवढे पैसे नाही भेटलेले आहेत.
काय मग किती भेटलं दाखव, दाखव. कल आम्हाला जायला मॅगडीला मिल येईल, दोन मिल येतील.
एक
अजून काय करायचे तुला रील?
घे ना.
चल लवकर, कालेला पण जायचं आपल्याला.
कोणची काय मग त्याच जावाचं होतंच ना, आहे कशाला आले पार्लरला जावाचं होतं.
चाललो आम्ही कालेला. हा
तू माहित का नाव चालल्यानंतर
अरे आज कौशी इथं चालले म्हणून मुद्दाम बोललो तिला पिसलं वाटी. काय दिदू,
काय?
आता माऊचं लग्न झालं, गेली, आता तुला कसं वाटतंय सांग ना.
सोनाला विचार, सोना चांगलं उत्तर दे.
नो प्रॉब्लेम.
सोना इकडे, नीता माऊचं लग्न झालं, आता तुला कसं वाटतंय? आता इथे घर खाली खाली वाटतंय तुला?
हा, खूपच वाटतं.
कसं वाटतंय सांग रे, काहीतरी दोन शब्द बोल.
मस्त छान वाटतं.
चांगलं वाटतं? चांगलं वाटतं माऊ गेली तर? मा होती तेव्हा माकडची सगळं काम करून घ्यायची ना, आता मा गेली तर चांगला झाला बोलतं. काय दिदू? हा
ते तर मायला एवढा खाऊ देते ते नुसते करत काय ना काय बोल.
तुला ओरडते? तू मस्ती करशील मग ओरडणार नाही का तुला?
तर मी माझा मॉडेल क्रिएट करायला लागलो.
काय तू भूत आहे बाबा, स्त्री कला ना, मला घाबरू नको बाबा.
ते त्या बाजूला.
ती सांगते मी.
ए तू काय तिला घरात आला का पलवतस तिला? बघ ना मेला येत नव्हता, मी नाही आणला त्याला, ये चल बर. तन्मय मोत्याचा दाना आहे, मग यो कोण आहे? यो कुठला दाना आहे?
ते जाऊ दे म्हणा असं झाडा.
दिदू माझा ब्लॉग बनवतो ना का नाही? दर्पण बनवतो.
मी बनवते थांब.
मग ये लवकर, मेन चा सगळा मिस होईल.
तो झाडा झाडा म्हणजे शेंडी
हाच मेन आहे, हा मिस झाला तर संपला.
कल्याण त्या डोंबिवलीचा आला त्यांचा.
जॅकेट टाकली खिशाला.
संपला.
अरे त्याला खतरनाक बोललेली बाबा, मी डायरेक्ट उठून दिला, आतमध्ये नेलता.
पट्टी पट्टी खिशालाच आहे का ती?
ती किशालाच आहे.
तीच विचारलं मी.
ते नाही.
तिथं राहते ती दिसली मला.
ही बघा कुक विथ नीता, हिचा का आराम होत नाही.
हिला उचलते आम्हाला कमरेला गॅप पर्यंत जायचंय.
अरे आम्ही सकाळ कालपासून जेवलो नाही.
पनीर चिली.
काल तुम्ही येवाची खुशीन मी जेवलो नाही,
हा मग
झालं जेवण?
रात्री येल्यावर जेवलो नाही.
चेहऱ्यावर बघा तिच्या ग्लो किती आहे आता पहिल्यांपेक्षा.
असं असं
खुश आहे नवीन नवरी, किती खुश आहे बघा मम्मी. मम्मी झाली आता मोकळी, आता फक्त वहिनी यायला पाहिजे.
बाईनी बघा तुमचे काय करत चाललंय.
काम आता तुमच्या वय कधी आणायची ती?
ओके.
या वर्षी बाईचा जमवायचा एक कोण इच्छुक असेल तर मम्मीला संपर्क करा आधी, बाईला संपर्क आधी करू नका. तुम्हाला जमवायचं असेल तर आधी मम्मीला संपर्क करा नक्कीच.
ओय, राखी बांधायची का नाही?
अहो चल ये, चल लवकर नीट कर, नीट कर.
चल.
जरासा तरी चुकला ना तू कापला.
कोणतरी ये गं जरा.
इधर ऐसा भेटू, ऐसा भेटू.
पिशवी बघ पहिला, पिशवी बघ ना.
जय भवानी.
बाबासाना मी चांदीच्या राख्या आणल्या.
बघ.
चांदीची सगळं ना चांदीच्या आणल्या.
तसा
याला खरा नाही वाटत. मी बाबासाना चांदीच्या राख्या नाही आणल्या सगळ्यांना.
मग आणल्यानंतर बोलून दाखवायचा.
बोलून दाखवायला पाहिजे
बोलून नाही दाखवली
बोलून दाखवली यांनी.
बहिणीच आहे ती.
काय प्रणय,
जमल जमल, तू बोलशील तसा.
तू का जलतो आमच्यावर जलकुट्या?
अरे जाऊन दे आता.
तू बोलूच नको.
आज दिवस चांगला म्हणून, आज दिवस चांगला म्हणून बहिणीशी ना काही बोलायचं नाही.
तुम्ही त्याचे व्हिडिओ घेतले तरी तो माझ्या बाजूच्या. तू काही बोलूच नको.
खरं कॅन्सल करू.
ब्लॉक नसला तरी चालेल, बहीण
तू काय, तू कामात
इसको बोलते लॉयल भाई.
इम्पॉर्टंट आहे.
ए
दोन वेळा गेलं कुठे ब्लॉग बनवले बघ, आज बनवले, मेन कंटेंट बनवलं नाही.
मामा, तू काय कामातच नाही, तू कामातच नाही काय?
चालेल
तू नाही, तो मामा.
सोना, तुझी केस बिस कशी झाली?
अरे
सोनाची फ्रीगल झाली.
आता बरोबर.
आता बंडल तुझा इथं जागा रिकामी झाली. टिकली आणि वाकडी लावली ना माझ्या
हा बंडल
नाही,
नाही बरोबर लावले.
आई राखी.
बंडल बघा तुम्ही ते.
राखी नाही तर उज्जैन आहे, उज्जैन महाकाल.
खिशात भरून आणलाय, मी बघितलं.
एक मी गेलोच नाही ना कुठं.
माऊ माऊ, प्रणय मामाने आणलाय बंडल खिशात भरून, आम्हाला
बोललो त्या वक्तच नाही.
गप्प
देतोय.
मम्मा
जावा ना गप्प. पण उद्या यांना सांग.
या बॅकग्राऊंडला असं मम्मी.
हा
भैया मेरे राखी के बंधन को निभाओ और जलने वालों को और जलाओ.
हा हा झाला असा.
समझा ना? पाय पड बाबा. बंडल वाटतं किशांचं निघलं नाही मम्मी.
काय काय काय
हा अरे यार,
आजीचे बटव्यांचे आणले वाटते.
50 पैसे.
आजीचे बटव्यांचे भेटले रे
बरोबर आहे ना?
अरे असं झूम करायचा असतो.
हो.
Very good.
Mummy, मम्मी, बायट्यानी 11 रुपये तरी टाकले आणि 50 पैसे टाकले.
बरोबर.
काय बोलशील सांग, असं भाऊच मला भेटले.
जास्त झालं का?
हा यार, मम्मी चिल्लर जेवण आणली.
ये घे, ये घे.
घे आता, घे आता बघ.
अजून पाहिजे? अजून
पाया पड पण अच्छा ओके.
पडलो ना पाया.
चिल्लरच ठेवली.
घे अजून.
नको मला बस झालं.
अरे देत घे. आज एकुलती एक बहिणीच आहे.
नोटी चाहिए मुझे, नोटी चाहिए मुझे, नोटी.
आता घाबरली, आता घाबरली,
एकुलती एक बहिणीच आहे. ये घे,
नोटी चाहिए मुझे, नोटी.
आता घाबरली.
ये घे बाबा, तुझ्यासाठी नाही तर मग कोणत्यासाठी?
हा, पुरा खिसा खाली करतो.
पुरा खिसा खाली करतो. हे बघ,
प्रणय जेवून जावाचा तू उपाशी
घे. हा, घे.
हे बघ, हे 50.
जावाचा त्याचा.
ए नीता ताई.
नीता, पुरा खिसा खाली केला.
ए जा, नुसतं बंडल टाक ना, नोटी टाक ना, मग मजा येईल.
आता मोजून बघ. आता मोजून बघ, आता मोज नाही, मोजायचं काम तुझं आहे.
नाही, आता मोज. बस, आवड दिलं. आपण काय दिलं?
हे मला बोल.
बस झालं.
दोन वेळा बाहेर पडलो.
हा, दोन वेळा पाया पडलो.
कॅश दो.
दिला ना.
चिल्लर नाही, नोटी नोटी नोटी.
चिल्लरच असत ती माझ्याकडं.
पैसे कशाला बोलतात?
बघ पप्पा, बरोबर आहे ना?
तो बोल.
पैसा पैसा.
पैसा पैसा.
नोटीना पैसे बोलतात.
नाही.
नोट नाही, नोट पैसा पैसा.
ही सोनाली मोजायला बोलल्या बघ.
नोट नसे, नोट शून्य मोजायचं.
ना तिला मोजू दे.
यार दे ना तू तरी.
त्यांच्याच सारखा मी पण. त्याने 11 रुपये दिले.
त्याचे पटीने, त्याचे काहीच पटीने
तुझ्या पडती.
चालेल.
दिलं.
आता मोज, मोजत बस.
आता बोल बस.
अख्खा ताट भरला पैशानी. हे राहू दे, त्यांचा तो पोटघराला भेटेल.
नाही तर ठेव ना.
बोल. चांदीचा पैसा. कसा वाटला सरप्राईज मग?
यार बंडल दिला प्रणय मेन तुला, मला नाही आवडला सरप्राईज.
बंडल बघितलाय.
या अशा सरप्राईज मला आवडत नाही.
कस सरप्राईज कोणी दिलं का आवड? ताट भरला, पैसे ठेवला, जागा कमी पडले बघ.
मम्मी, प्रणय बोलतो कसं वाटलं सरप्राईज? असे सरप्राईज मला आवडत नाही.
हा,
बाई, तुला 11 रुपये दिल्यान, मी 50 पैसे दिल्यान.
इकडं बघ, पैसे बघा ताटान, बंडल टाकायचं त्यांनी चिल्लर टाकले.
आता बंडल तयार कर ना, बंडल
मग
आणि ते घे काय
तयार कर ना.
मोजले?
मोज मोज.
मोजले नाही.
मोजणार नाही ती.
मोजायला लावा का प्रणयला?
नाही मग. ए सोना, पकड.
फोटो काढ.
फोटो कोण काढतो?
थांब, तू नको, थांब, ऍक्टिंग देते.
ऍक्टिंग आहे मग, ऍक्टिंग मध्ये मीठ नको लावायला.
झाली चल ऍक्टिंग.
काय ती जाऊ दे, ती डेंजर आहे कलाकार. चालू आहे का नक्की? अरे कोण उचलं नाही तुला?
किती क्यूट आहे ना?
तुझ्या तुझ्या आवरा वजन असेल ना?
वजन आहे.
पारले असते आता. अशी तिला कपल का ते?
अख्खा वर्ष नाही संपायची.
ताट भरला ना, पण ताट रिकामा नाही सोडला ना.
हो ना, पैसे संपते.
ते ते पैसे ठेव.
नाही, पैसे आहेत, पैसे.
ठेव ग, ठेव.
त्या त्या मांडवली होणार आहे नंतर.
असते काय?
पण
एक मोजू दे.
एक रुपया गेला तर मांडवली नाही होणार मग.
2, 3, 4, 5.
भाऊ.
सोर मी मा चेंज करून देणार होता, आता सोड, विसर आता.
नाही गे.
आता नाही, आता विसर.
नाही गे दादा, दादा.
भाऊजी.
यानी प्रणयनी.
बरोबर आहे ना भाऊजी? ताट रिकामा नाही ठेवला.
हा.
ही बोलते नाश्ता नको बाबा.
मग ते ते बोलतात मोज रातभर बोलते.
काय बोलत नीताताई?
दाखवायचं.
दाखव नीताताईने आता. हे पण आमचे येणे खायचं नाही हे पण. ते बोंबील फ्राय, अजून एक काय मटन आहे वाटतं, I think.
तुझ्यासाठी मी मटर पनीर मसाला बनवते.
ते काय पण ही भाजी मटर पनीर आणि ते काय?
मटर पनीर नाही, पनीर मसाला.
पनुताई, ते काय?
ते चिकन.
Chicken chicken.
तुम्ही काय बनवले?
मी ते बघ भजी काढते.
आता करता मग सकाळपासून तुम्ही काहीच बनवला नाही. ले.
सुना.
बोल ना.
कोणतंही
ती जाम हौशी आहे ना, हौस तिला प्रत्येक गोष्टीची.
सोना, माझ्या टुटूची गाडी गाडी दे, माझ्या टुटूची.
मग मी काय करणार, नाचू का?
तुला नाचायला तुझी तुझी गाडी आहे का?
तुझी पोर जास्त बोलत, मारू आम्ही आता धरून तिला.
आता नाही, ती पहिल्यापासून जास्त.
हा, आज जास्त बोलत.
नाही, तुला आज दिसले
तिला वचन
हा.
बर्थडे तो सांगते आज जास्त बोलते, पण नाही, तुला आज जास्त.
आज पण कमी आहे उलट.
आता कमी पडली.
तुमच्या त्या नीट विथ कुका, कुका विथ नीता, त्याच्यामुळे मी ते नावच चेंज करणार आहे आता.
हा. तर आता आपण सर्व जेवण बिवण झाल्यावर नीताताईची प्रतिक्रिया घेऊया, तिला लगीन झालं कसं वाटेल. तर नीताताईचे पहिले तुम्ही ब्लॉग बघितलं असेल, पण आता तिथे चेहऱ्यावर बघा किती ग्लो आहे. म्हणजे चेहरा पहिला हा थोडा आंबट आंबट होता, असली बात हकीकत आहे, ती पण नाकारणार नाही. आता चेहऱ्यावर एवढा ग्लो आहे, एडिटिंग करून पण एवढा ग्लो नाही येणार आहे ना. खुश आहे, बस झाला. तू खुश तर आम्ही खुश. पण तिकडे आले आम्हाला काही खायला भेटेल का?
हा, त्या दिवशी खाल्ला नाही तुम्ही.
हा, आम्हाला नॉनव्हेज खायचं नव्हतं. पण आपण तिघं जवळ आहे, पण आपली तिसरी सिस्टर जास्तच लांब आहे ना, बदलापूरला गेली.
अरे राहू दे, तुम्ही नंतर जाऊन ती तुम्हाला जवळ झाल्या, मी आधी जाऊन मी लांब झालो.
अरे तू जवळ, तू तर जवळ पाहिजे.
मग तू कशाला आधी नंबर
कॉमेडी मेन तू आहेस घरात, तुझ्या बिना घर सुना सुना आहे.
हे बाबा गॅस पण चालू होते.
बिना कामाचा गॅस चालू ठेवले नीताताईनी.
नाही नाही, भाजी ठेवायची.
माझ्या बोलण्यामुळं तुमचा करपल तुम्ही बनवा नीट.
ना तिलाच माहित नाही
नाही तर मायमनी कोलबीकर पोलाली सगळे माझ्या फुटलेले माहिती आहे का? चिरनेरला चिरनेरला सगळी.
मी कुठं होतो तेव्हा?
कोणती मुलं?
तू नव्हती, माझे मुलं. मम्मीच्या सोबत ब्लॉग बनवत होतो ना मी. कोलबीकर आपली. आता बोल, चालू कर.
आणि अशा प्रकारे आम्ही ब्लॉगचा एंड करतो.
ब्लॉग आहे. हा, किती पैसे आले जमा आज?
अरे काही नाही, तुमच्या भाऊच असल्यावर पैसे जमा होतील.
मग झालं ना आवडू जमा?
नाही.
मोजून दाखव एक मिनिटा किती आहेत.
मला ते जेवढी चिल्लर दिले ना तेवढ्या मला नोटी देऊन दाखव 500च्या.
हा चालेल, ते नकली पण दे ना.
हा. हा. नकली नाही, ओरिजिनल.
हा, ओरिजिनल.
हा, 500च्या नोटी.
हा गुड्डू, हा का हिला पण हा.
हा हा हा, तुला पण हा.
तुला पण हा होईल मग.
अरे यांची सोबार तरी यांची देवासारखी.
अरे आमचे तोबारा देवासारखे कशाला देवायचे, आम्ही स्वतःला कम्पेअर करतच नाही.
मी साडी कशी दिसते प्रणय?
करतो आपण कम्पेअर. साडी सुंदर आहे, कोणी गिफ्ट केली?
ही मावशीने आम्हाला तिघींना सेम साड्या दिल्या.
तिन्ही कलर वेगवेगळा, एक लाल बावटा, एक काला बावटा, एक निला बावटा.
एक शेतकरी संघटना.
गुलाबजामुन एकच आणले तुम्ही घरात?
कंचा.
जास्त गुलाबजामुन खायचं तर तुम्ही एकच गुलाबजामुन आणले.
अरे तो गावाला खपणार नाही कुठला पण.
ठीक आहे ना.
तुला पाहिजे?
पोरांपोर शांत बोल ना. ए डिडू, काय करत घेतलं तुम्ही? बिल्डिंग बांधत घेतले का तुम्ही?
त्यांना खूप आलते.
बिल्डिंग बांध, पण बिल्डिंगचे पैसे तुला भेटणार नाही.
अरे यार, तुझं नुसतं नाही
का निघ?
अरे ते बरोबर.
मी हलवलं पण नाही. हे बघ, हे कोणतरी येते, हिला हाकलव. तुम्ही नाही यायचं, घ्यायचं नाही आमच्या मधीत. काय येते तू?
आम्ही माझी माझी मर्जी.
मर्जी, मर्जीची स्पेलिंग येते का?
काय रे तुझ्या?
तुला येते का?
हो.
येऊन जाऊन मी बघतो
ए, तुला येते? तुला
हो येत.
आल्यापासून तिथेच का बोलतो.
बोल.
सोना आमची शाणी आहे, ती शांतपणे आता बनवेल बघ ना सोना.
मी दीदीची हेल्प करते.
भाई आणि काय आणले बघ. ह्यो बोलतो तुमच्या घरातला भांडा पण नको बोलतो मला, तरी त्यांनी ते ग्लास आणल्या बोलतो, त्यांच्या घरातलं काहीच नाही खायचं बोलतो. का असं का?
सोमवार केलं ना.
चांगली बायको भेटाय म्हणून सोमवार गेलो.
चांगली बायको नको.
बायको भेटली तरी बस झाली.
बायको नको मला, पोरी पाहिजे.
दीदी, आली.
चांगली नको, चांगली पाहिजे.
पांगली पण चालेल.
जेवले बापा, झोप झाली तुमची? मम्मी उतावला नवरा आले लगीन कराठी, कुठली पण पोर चालेल बोलतो.
सोमवार केले का?
लाव लाव दे, लाव दे, तिची इच्छा लावून घे.
लाव लाव दोन्ही हातात लाव.
अजून काय लावायचं लावून घे.
मामा ती हिच्या भावाला पोरं आहेत ना, त्यांच्यापाशी राहते ती.
ती बांधली ना मग तुला नाही बांधून दिली ना? हा, तिला बांधून नाही दिली म्हणून बघा ती.
आणि ही पण आता हिला पण घेऊन गेला ना, यायला मागतच ना लवकर.
हो. चला चला चला. ती कुठं नाही बनणार ना.
तुमची मामी प्रणयनी नाही दिली ती मला दिली ती.
हाय. नाही.
जवळच आहे.
हा, जवळच झाली. मामाने मम्मीला दिली ती.
आई चला.
ते बाजूला ते मी जेवल्यावर तिकडे
बाय बाय.
बाय बाय, या परत आता.
पुरं बघ.
अरे नाही
नाही मारीत तुम्हाला.
बंडल द्या ग, यांना जाऊन दे बस, तू करून मार खाते बघ.
आग लावतं, आग लावतं तू.
बॉटल घेतली.
आग नाही लावली.
मग
ए, ती बॉटल दे, ती बॉटल दे, ती बॉटल दे ना
तुला सांगायचा वेगळा होता ना, तू झाले वेगळा ना.
नाही समजली.
तिचं रिएक्शन बघायचं होतं मला.
ताई.
हा मग तिने रिॲक्शन दिली आणि तुम्ही लोक लगेच नव्हतं सांगलं, गेल्यावर गेल्यावर रिॲक्शन दिली ती.
आली तुम्हाला
शेवटचे पाहुणे जेवायला बसलेले आहेत. हे बघा, तुझ्यासाठी थांबलो ना, तू कवा जेवशील करत मम्मीला घेतला हो.
तू का जेवशील मग? नॉनव्हेज खाणार?
तुझा शर्ट जाम आवडला.
शर्ट भारी आहे मला पण.
हे बघ, यो यो बोलतो या काय, म्हणून तर नोटीस करतात ना लोका, असं डिझाईन आहे म्हणून ते मिंत्रा. रक्षाबंधन झाला तरी आमचं काय संपला ना अजून. पण ताई लेट करंट, एवढा लेट.
तुम्ही किती वाजता आले रे?
मी 9 वाजता आले.
मग
राखी बांधण्यासाठी 4 तास वेट करायला लागलं. सोना, तुझं पैसे मोजून होता का नाही?
मी तुला ए, मी नाही मागवली, माझ्या अंगाला लागले तुझ्या.
बारीक पोऱ्यांचा वरचा बारीक पोऱ्या हे बघा. आ हे बघ, आता लावला.
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, हे बघ, हे बघ.
ए व्हिडिओ नाही येत लोक, बारीक नाही खरा बैल बुद्या. व्हिडिओ नाही येत, यो बघ यो बघ करत काय भाई.
दर्पण चल बस, चला आरती करायला बस चल.
अरे जा ना तू बस.
मध्ये तुझा कसा हसता करते बघ मी. मम्मीला दे, मम्मीला, मम्मीला, मम्मीला,
चाल चाल चाल
हो मेरा आहे.
मम्मीला.
चाल चाल.
अरे मम्मीकडे जा ना येडी, तू जा ना धावत.
येडी बाबा येडी. तर गाईस तुम्ही बघू शकता ब्लॉग मध्ये सोनाला येडी बोललेली आहे माऊ. येडी
नाही
कोणी दिली मला हे?
माऊ बोललेली आहे ब्लॉग मध्ये सोनाला येडी. ए पण तू इकडे बघ गो. हे बघ, हे बघा, येडी लोक असेच करतात ना.
जेवायला बसले.
रात्री 1:30 वाजता मग अजून काही संपत नाही.
रक्षाबंधन, रक्षाबंधनचा टायमिंग होता सकाळी 9 ते 1:30. अजून 1:30 वाजायला 20 मिनिटं बाकी आहेत.
हा हो अच्छा, आता मम्मी बेसारली आता अजून.
बसा बसा चला
हे बघ, पप्पा रडताना बघ ना, परत पाठवणार नाही बघ.
मम्मी.
बघू आता दीदीला किती आर्थिक लागते. किती.